राज्याच्या अनेक भागात युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, युवा सेनेचे मुख्य सचिव राहुल लोंढे, सचिव किरण रसाळी, सिद्धेश अभंग यांच्या नेतृत्वाखाली युवा विजय महाराष्ट्र दौरा सुरू असून या दौऱ्याला युवकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिकमध्ये हा युवा विजय महाराष्ट्र दौरा संपन्न झाला असून या दौऱ्यात युवा सेना युवती सेनेच्या कोर कमिटी सदस्या हर्षदा गायकर यांनी युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याचा जल्लोषात स्वागत केलंय. युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले असून हॉटेल SSK येथे युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात युवा सेना युवती सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. विधानसभेच्या घवघवीत यशानंतर माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाच्या युवा सेनेकडून युवा विजय महाराष्ट्र दौरा सुरू करण्यात आला आहे आणि या दौऱ्यामध्ये लोकसभा विधानसभा निवडणुकीत युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या कामगिरीचा आढावा घेतला जात आहे. आगामी महापालिका जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेना अंगीकृत युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली युवा विजय महाराष्ट्र दौरा सुरू आहे. दरम्यान आगामी काळात शिवसेना वाढवण्यासाठी युवा सेनेचा मोठा सहभाग राहील अशी अपेक्षा युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी व्यक्त केली.
नाशिककरांचं एक वेगळं प्रेम आहे आणि ज्या ज्या वेळेस ते बोलवत असतात त्या त्यावेळेस मी येत असतो. आज या ठिकाणी युवा महाराष्ट्र विजय दौऱ्याच्या निमित्ताने मी या उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्याची सुरुवात जळगावपासून केली. जळगाव, धुळे, नंदुरबार, आज नाशिकला आलेलो आहे, उद्या नगरला जाणार आहे. प्रामुख्याने एवढंच सांगतो की आज एक अतिशय चांगला वातावरण आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवा सेनेच्या माध्यमातून आज आमच्या सर्व युवा सैनिकांनी केलेलं आहे. आणि एकंदरीत नाशिकची जर स्थिती पाहिली तर नाशिकमध्ये शिवसेना आणि युवा सेनेचं जे समीकरण आहे, एक वेगळी ताकद या ठिकाणी आमच्या संघटनेची असल्या कारणानं त्यांचं जे प्रेम आहे त्या प्रेमापोटी आम्ही नेहमीच या ठिकाणी ज्या ज्या वेळेस ते बोलवतात ते येत असतो.
काय एकंदर बैठकांमध्ये आपण प्रामुख्याने आदेश देतात किंवा पुढील रणनीती काय असणार आहे पक्षाची, युवा सेनेची?
नाही, मागच्या वेळेस मी आलो होतो त्यावेळेस आमच्या हर्षदाताईंच्या प्रभागातली काही कामं होती, त्या कामांचं उद्घाटन करण्यासाठी मी आलो होतो. त्याचबरोबर आमचे युवा सेनेचे काही युनिट होते त्याचे उद्घाटन करण्यासाठी मी आलो होतो. आज युवा सैनिकांना या ठिकाणी भेटण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आणि प्रामुख्याने त्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि त्याचबरोबर पुढे युवा सेनेच्या माध्यमातून कसं काम करायचंय, या महाराष्ट्रामध्ये भविष्यात असणाऱ्या कुठल्या निवडणुका असतील किंवा एकंदरीत शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी युवा सेनेचं कसं काम असणार आहे याचं मार्गदर्शन करण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे.
महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आहे. युवकांना प्रामुख्यानं जे काही शिवसेनेशी निगडीत काही जे काही संघटना आहे, तर त्या माध्यमातून युवकांना कितपत महापालिकेच्या निवडणुकांमध्ये संधी असणार आहे?
मागच्या लोकसभेच्या निवडणुका असतील किंवा विधानसभेच्या निवडणुका असतील, या दोन्ही निवडणुकींमध्ये शिवसेनेच्या उमेदवारांना भरभरून प्रतिसाद देण्याचं काम आमच्या युवा सेनेने केलं होतं, युवा सैनिकांनी केलं होतं. आणि नक्कीच युवा सैनिकांना सुद्धा संधी मिळायला पाहिजे या मताचा मी आहे, कारण पूर्वी असं कधी होत नव्हतं. युवा सैनिकांनी फक्त झेंडे आणि बाईक रॅली काढेपुरता त्यांचा वापर केला जात होता, परंतु पूर्वेश सरनाईक आणि डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या या युवा सेनेमध्ये सर्वसामान्य युवा सैनिकांना, कार्यकर्त्याला मान सन्मान देण्याचं काम हे आम्ही करत आहोत. जसं शिवसेनेच्या पदाधिकारीला या ठिकाणी मान सन्मान दिला जातो, तसाच पद्धतीचा मान सन्मान आमच्या युवा सैनिकांना सुद्धा मिळावं यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे.
नाशिक जिल्ह्यातही युवासेना युवती सेनेचे सदस्य नोंदणी अभियान यशस्वी करू असं कोर कमिटी सदस्य हर्षदा गायकर यांनी म्हटलं आहे.
आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे दादांचा हा 15 दिवसाचा दुसरा दौरा आहे. निश्चितपणाने संपूर्ण महाराष्ट्रभर एक महिन्यापासून युवा विजय महाराष्ट्र दौरा हा माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार आमचे युवा नेते डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाने पूर्वेश दादा संपूर्ण महाराष्ट्रभर हा दौरा करतायत आणि निश्चितच कौतुकास्पद आहे. तुम्ही बघताय की मागे दादा येऊन गेले ते माझ्या लोकार्पण सोहळ्यासाठी येऊन गेले, पण दादांनी हा विचार केला नाही की आपण आता नुकतंच 15 दिवसापूर्वी नाशिक शहरात गेलो होतो, ते आज पुन्हा एकदा सगळ्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक, त्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं काय आहे, त्यांना कुठल्या अडचणी खाली काम करताना येतात हे सगळं जाणून घेण्यासाठी दादा आज इथे आलेले आहेत. तुम्ही बघताय की युवसेना ही पूर्वीसारखे फक्त सोशल मीडियाला किंवा सोशल मीडिया सांभाळणं, कुठली पोस्ट टाकणं, बाईक रॅली करणं, झेंडे पकडणं यापुरता आमचे पूर्वेश दादांनी, आमचे कार्याध्यक्ष यांनी हा जो विस्तार हा युवा सेनेचा याच्या बाहेर काढून आम्हाला शिवसेनेच्या फादर बॉडीच्या बरोबरीने ते काम करण्याची संधी देत आहे. आणि निश्चितपणे तुम्ही आता बघताय येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनमध्ये तर कुठल्याही पद्धतीचं असो त्या सगळ्या इलेक्शनमध्ये युवासेना युवती सेना तितक्याच ताकदीने शिवसेनेच्या फादर बॉडीला मदत करेल असं मला वाटतं.
युवा सेनेच्या अंतर्गत जी काही युवती सेना आहे या सदस्य नोंदणीसाठी आपण किंवा एखादी काही आपण राबवणार आहात?
तुम्ही बघा, संपूर्ण महाराष्ट्रभर मला सांगायला आनंद होतो की उत्तर महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर नाशिक शहरात पहिल्यांदा युवती सेनेचा मेळावा झाला होता आणि त्याच अनुषंगाने आपण युवती सेनेची सदस्य नोंदणी देखील सुरू केलेली आहे. आणि तुम्ही बघताय की दादा येऊन गेल्याच्या म्हणजे 15 दिवसाच्या नंतर आतापर्यंत युवती सेनेची जवळजवळ 150 ते 1700 म्हणजे 1700 पर्यंत आमची युवती सेनेची नोंदणी गेलेली आहे. त्यामुळे निश्चितपणानं हा आम्हाला मिळणारा एक चांगला प्रतिसाद आहे, हा एक साहेबांच्या कामांना मिळणारा एक चांगला प्रतिसाद आहे असं म्हणायला हरकत नाही.
या प्रसंगी उत्तर महाराष्ट्राचे निरीक्षक अभिषेक चौधरी, लोकसभा विस्तारक योगेश बेलदार, जिल्हाप्रमुख रुपेश पालकर, सदानंद नवले, दिगंबर नाडे, किरण फडोळ, आदित्य बोरस्ते यांच्यासह युवासेना युवती सेनेचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.